नमस्कार मित्रांनो, तर आज आपण वाशिम जिल्ह्यामध्ये आलेलो आहोत, जांभरुण परांडे या गावी. तर शेतकऱ्यांचा प्लॉट आपण बघण्यासाठी आलेलो आहोत. तर यांनी KDS-992 ही व्हेरायटी लावलेली आहे आणि संपूर्ण मार्गदर्शन जे आहे हे आपल्या पद्धतीने यांनी केलेलं आहे. त्यांची बरेच दिवसाची इच्छा होती की प्लॉटवर एकदा भेट द्या, कारण की तुमच्या पद्धतीने आपण प्लॉट डेव्हलप केलेला आहे, तर एक वेळेस नक्की भेट द्या. तर आपण साधारण 150 किलोमीटरवरून या ठिकाणी आलेलो आहोत आणि फक्त प्लॉट बघण्यासाठी, कारण की यावर्षी बरेच शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की KDSच्या वाणाला शेंगा लागल्या नाहीत, तर त्याचं प्रत्यक्ष तुम्हाला प्लॉटवर आल्यानंतर कळेल. तेच मी तुम्हाला दाखवण्यासाठी आज या ठिकाणी मी वाशिममध्ये आलेलो आहोत. तर शेंगाची संख्यासुद्धा आपण बघणार आहोत. त्याचबरोबर आपले ज्यांनी प्लॉट बनवलेला आहे हे 992, त्यांचे हे शेतकरी आहेत, तर त्यांनासुद्धा आपण या प्लॉटबद्दल काय वाटते मनोगत त्यांचं आपण जाणून घेऊ. समोर घ्या कॅमेरा.
नमस्कार.
संपूर्ण सांगा.
माझं नाव श्याम रामभाऊ परांडे, राहणार वाशिम, राहणार जिल्हा वाशिम, राहणार जांभरुण परांडे. मी कृषिमित्र राजू भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली 992 या प्लॉटची टोकन केलेली आहे. टोकनची तारीख 15 जून 2024 या तारखेला टोकन केलेला प्लॉट आहे या. तर एकूण बियाणे आम्हाला 17 किलो इथं लागले.
आणि बेड किती फुटाचा आहे हा?
बेड दोन बेडमधलं अंतर 4 फूट.
4 फुटाच्या बेडवर दोन लाईन लावली तुम्ही?
हो, दोन लाईनीमधलं अंतर 1.5 फूट, दोन झाडामधलं अंतर 7.5 इंच. एका ठिकाणी 3 ते 4 बिया, अशा एकूण बियाणं 17 किलो बियाणं लागलं.
प्लॉटच्या बघण्यावरून असं वाटते का एका ठिकाणी एका फुलीवर 100 प्लस शेंगा आहेत आणि शेंगाची तुम्ही साईज जर बघितली तर तुम्हाला शेंगाची साईज बघू शकता तुम्ही. आता जबरदस्त शेंगा भरलेल्या आहेत आणि संपूर्ण शेंगा टच भरलेल्या आहे. जसं आपण व्हिडिओमध्ये सांगतो की ही फवारणी घ्या, याचा रिझल्ट खास आहे, तर यांच्या प्लॉटला आपण प्रत्यक्ष भेट दिल्यानंतर असं लक्षात येते की 100% यांचा प्लॉट सक्सेस झालेला आहे. आता बरेच जण म्हणतात केडीएसचे वाहनं व्यवस्थित भरत नाहीत, त्याच्यामध्ये नियोजन असते. यांनी पद्धतशीर नियोजन केलं, त्याच्यामुळे संपूर्ण प्लॉट जे आहे ते चांगल्या पद्धतीने आता डेव्हलप झालेलं आहे. माझ्या हिशोबाने यांना 14 क्विंटल प्लस उत्पादन या ठिकाणी होणार आहे, कारण की प्लॉटची कंडिशन तशी यांनी बनवलेली आहे. बघू शकता शेंगाची संख्या आणि एका ठिकाणी 2-3 दाणे, 4 दाणे.
बुडापासून ते.
आणि मेन म्हणजे बुडापासून शेंगा आहे. कापायचं जरी म्हणलं तरी 4-4 शेंगा शिल्लक राहतील बुडाच्या. एवढं एकदम बुडाला म्हणजे टेकून आहे, 1 इंच फक्त अंतर. हे बघा, म्हणजे बुडाला शेंगा जे आहेत.
आता एकच झाड नाही, हे सगळ्या शेंगा बुडाला भरलेलं आहे. बघा बुड.
ते कापताना 4 इंच झाड वरून कापतील बाया.
इकडे झूम आणा कॅमेरा. हे बघा, आणि तू कोणी म्हणाला शेंगा खाली राहिल्या, तर हे शेंगा खाली राहणे, हे बघा, याच्यात प्रत्येक दाण्यात फुल भरलेलं आहे आणि प्रत्येक दाणा भरलेला आहे, ठासून ठास भरलेला आहे आणि शेंड्यापर्यंत शेंगा आहेत.
भरते ते.
व्हेरायटी केडीच्या व्हेरायटी जबरदस्त आहेत, फक्त नियोजन त्याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीने करावे लागेल, तेव्हाच तुमचं प्लॉट जे आहे 100% सक्सेस होते. जे शेतकरी सरीवरंबा पद्धतीने सोयाबीनची लागवड करतील त्यांचं उत्पादन जे आहे पेरणीपेक्षा दीडपट ते डबल उत्पादन 100% होतेच. परंतु यांनी सुद्धा सरीवरंबा पद्धतीने 4 फुटाच्या बेडवर 2 लाईन लावले आणि जमीन यांची एकदम माझ्या म्हणण्यानुसार यांची जमीन एकदम हाय क्वालिटीची जमीन आहे, एकदम ब्लॅक सॉईल आहे बघू शकता.
चालेल, एकदम बॅक सॉईल बरोबर.
आणि अशा जमिनीमध्ये आणि जे अंतर ठेवले आणि एकरी बियाणे संख्या जी ठेवली आणि 15 ते 16 किलो ही या पद्धतीला बरोबर आहे आणि 4 फुटाच्या बेडाला बरोबर आहे. आणि जी आपली मध्यम जमीन असते त्यांना तुम्ही 3.5 फुटाच्या बेडवर साधारण 20 किलो बियाणे तुम्ही मध्यम जमिनीसाठी टाकू शकता आणि एकदम भुसभुशीत जमीन आहे पाहू शकता. आणि याच्यावर यांनी आंतरपीक म्हणून तूर सुद्धा घेतलेली आहे, तूर सुद्धा चांगल्या कंडिशनची आहे.